मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना मयमोगाचं योगकार, बरे आता हा किचनात वता आणि आय हांव तुमकां एक रेसिपी आसा चना मसाला पण हे चना माते वेगळे असा काळ्या चण्याची आम्ही रेसिपी तुमकां सो चला आयच्या दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तो ब्लॉग शेवटपर्यंत कमेंट प्लीज करा आमी करपा आसा हरभऱ्याचे तोणाक हरभऱ्याचे तोणाक म्हटल्या काला चना मसाला तर या खातीर हांवें हांगा हे हरभरे घेतलेले असा हे रातभर भिजले हे अर्दा किलो हरभरे माणसाक आरामात हेचे तोणाक जातले आता हे आम्ही कुकरात घालूया बरें हांगा माझी एक मिस्टेक झाली ती मागीर सांगता हांव तुमकां तर हांगा हवे उदक घातल्या इल्ले मीठ उडोवचे जेणेकरून बेगीन शिजतले तेका लागून आता कुकरचे झाकण लावूया आणि हे शिजू देऊया आणि एका साईडीन नाव शीत सुद्धा करता एक मिस्टेक केल्या ती म्हटल्या बटाटे कापून दल्लेले आणि बटाटे घालपकच विसारले सो आता हे बटाटे परत घालता हा अजून काही शिजू ना माझे चणे आत्ताच दवलेलो कुकर गॅसार लागून सो आता परत आओ, ओ, आ, हा झाकण लायता आणि सात ते आठ शिटयो जेणे जेणेकरून आपले चणे जे असा ते बरे शिजता आणि हांवें एक पॅन घेतलेलो असा आणि दोन चमचे हावे तेल घातलेले असा तेल बरे तापल्या उपरांत तुमका ह साहित्य एका तुमकची सय इल्ली हळद आणि दोन रफली चॉप केलेले टमाट चार ते पाच लसूण पाकळ्य इल्ले आले कोथमीर वली आणि दोन रफली चॉप केलेले कांदे आता नी आ, कांदे सर्वात पहिली आम्ही भाजून घेऊया कानो आणि कोथिंबीर सुद्धा हा सोमतीच घालता आणि हे पहिली सोटे करून घेऊया आम्ही <ज़ीवागी> आता आम्ही त्यातूच टमाट आणि आले लसूण घालूया आणि सगळे एकजीव करूया आता टमाट नी मात गळपासर आमका हे भाजून जाय आमचो कांदो बरो भाजलो गेल्लो आसा आता मी तो एका टाटात काड़ुया, आणि त्याच पॅनात तेल न घालता सय घालूया आणि सय बरी भाजून घेऊया सय मजी बरी भाजली गेली असा आता आम्ही कांद्यातच ही सय काढूया सय मातशी थंड करपा दवरली तसं तुमका मसाले सांगता हांगा दीड चमचो हांवें कोथमिरी पिठो घेतलो एक चमचो लाल तिखट म्हटल्या मिरसांग पिठो आणि दीड चमचो गरम मसाला आता एक इले इले हे सगळी नी करपाचे आणि इल्ले उदक घालून हे वाटण वाटून घे आता माझे हे सगळे वाटन एकाच टायमाकूच आयदनात गेले तेका माका डब्बल वावर जाऊ ना सो आता हो मिक्सराक लायता हे सोमते थण थंड आसा असा लागून मातशी दाट दिसली लागून हांवें इल्लें उदक घातलें आता परत वाटूया हांगा हांवें पॅनांत पाव वाटी तेल घातलेले असा एक चमचो जिरे पाव चमचो हींग आणि चार पाच करविला आता हे सगळे सोटे करून घेवपाचे हांगा हांवें दोन बारीक चिरलेले लसूण घातल्या आता ही सोटी करून घेवपाची आणि आता आम्ही हंगा कानो टमाट घालपाचो कानो टमाट बरो शिजलो आता आम्ही हे जे हरभरे आणि बटाट असा ते घालूया आणि हे सगळे एकजीव करूया तर हांगानी आम्ही वाटण जे वाटलेले आहे असा पहिला ते घालूया आणि इल्ल्याव चण्याचेच उदक हवेन दवरलेले साईडिंग ते घालता हंगा एक वाटी हरभरे मातशे मॅश करून दवरलेले आता तेही घालूया आम्ही आणि इल्ले उदक जे आशिले चण्याचे तेही घालूया मातशी थीक झाली तेका लागून आता हे सगळे एकजीव करूया आम्ही हांव मॅगी क्यूब वेज मॅगी क्यूब घालता तुम्ही सदले अस्लॉगात जेन्ना जेन्ना हांव कसली करीची रेसिपी करतात त्याच्यात हांव हो मॅगी क्यूब घालता हो मॅगी क्युपान किती जाता तुमची टेस्ट नी अजून बरी जाता करीची तेका लागून सो आता ह्याच्यात हा चवीनुसार मीठ घालता आम्ही जे चणे घालताले त्यांना त्याच्यात मीठ घातलेले ते इल्लेच घातलेले आता हे चवीनुसार अजून घालूया मीठ आणि मिठाचे प्रमाण तुम्ही मग पया आणि त्यांनाच घाला मीठ आता हे सगळे एकजीव करून नी बरी उकळ काढूया हांगा आमच्या हरभऱ्याच्या तोंडाक बरी उकळ आयिल्ली आसा आतां आमी वली कोथमीर घालूया आणि ही सर्व करुया शिता वांगडा बरे ही रेसिपी तुमकां कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा आणि खरेंच खूब बरी लागताली अशा प्रकारे करून पया आज हांवें गोवन मसालो यूज न करता ही रेसिपी केल्ली सा तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी दिसली रेसिपी म्हाका कमेंटात नक्की सांगा आता जेवण आसा आणि आता मोस्ट इम्पॉर्टंट हे किचन क्लीन कसे करता दोन मिनटात हंगा माझे सगळे जेवण आसा आता हांव ही आयदनां घास आनी तुमकां खबर आसतलेंच की म्हाका अशीं आयदनां आवडना पळोवपाक सो जेन्ना हांव माझे जेवण जाता त्यांना ही सगळो किचन हांव क्लीन करता आणि मागीरूच जाऊ वता सो हांगा तुम्ही पळोवंक शकता हांवें मातशें फास्ट केले किचन निवळ माझं किचन क्लीन झालं असा आता हाव नाव वता पावस बी काय ना, पाँ ना, ना आता व ना असा धड सव रेडी झाले असा आणि आता प्रिनेशाची वाट पयत आणि तो योप अजून एक तास असा अजून दिनेश सुद्धा येऊ ना अजून वेळ असा तिका कुडी नीच म्हटले ती हंगात निदली तिका नीज लागली इतकी गरमी जाता मका किती सांगू सो हाँ। हंगा आभाळ भरलेले आणि पावसा वातावरण झाले आणि हा तेच चित्ताले बेगीन प्रिनेश आल्या पुर पाऊस येऊच्या आधी तो भिजतला त्याने रेनकोट बी काढू ना जयेश हाडप आशिल्लो दिनेश जाल्यार रेनकोट त्याच्या हातान दिवपा जाता आणि जे जावपाचे ना तेच झाले पावस आयलो वारे इतले सुट्टाले आणि जो पाऊस तो

पाऊस पडलो मोठ्ठो आवाज आयो म्हणून हा आय हंगा रात जाल्ली असा आणि पळस आमच्या वाड्यार काळो कसो दिसता आणि हाऊ जेवताली आता भेर वता कारण दिनेश करता चिली आणि दहा साडे दहा झाली असतली आणि चिली खाता आय जाऊ तुमका फक्त त्याचा रिव्ह्यू आज या ती कारण की त्याची थोडी आगळी वेगळी चिली असा सो येसुलो तस आ, दहा झाली दहा सारखी दा साडे दहा म्हटले सॉरी दहा झाली <laughs> आणि आमगेले घरचे जे पुरुष असा नी हे असेच हौशी त्यांना केदेरात कर तरी अजून फणसाची भाकरी दिनेशान करू या ह्या नल्या तो, सद्दा तरी फणसाचा शोध ना त्याचं करतोच म्हटलं त्याचे ते, ते म्हणता नी वर्सात हे जावकूच जे तसे त्याचे ती फणसाची भाकरी तो वर्सातून एकदा करता म्हटल्या करतच सो तो मी पळत केची रेसिपी दाखता ॲक्च्युली हा एकदा सुद्धा दाखयल्ली असा पण आता परत दिनेशाच्या हातचे फणसाची भाकरी दाखयता माका येईना ती ते दिनेशाकूच येतात त्याला लागून तोच करता सो येस क्या बोलू मे फिर आणि प्रिनेश निदलो तो त्याचा पास्ता खालो आणि निधला तेका सांगताले जेवण तिका नी शिवर आवडता असं ते नुसते बी च आवडाना तिका लागून मागेले चोड त्रास म्हाका जाता कारण किती नुसते बी असले नी तरी तेका तातिया फक्त खाता तो बाकी काहीच काही ना सो so, येस yes. आता वाट पळया दिनेश चिली के करता आणि जेवताना तुमका दाखयता जाऊ सो so, येस yes. हा प्रिनेश निदलो आणि हंगा दिसता की नाव बस आता दिनेशची वाट पळता केन्ना करता तो अजून जेश फोड्या गेलो तो किती हाडपाक गेलो पोळये बी सो so, एक म्हाका बरे फायदो किती झाले की मला दोन्ही स्टेटचे चिकन खाऊप मे जसे महाराष्ट्राचे मालवणी जसे आम्ही हा कोकणातले तेका लागून आवेन मालवणी चिकन हे खूप पावटी खाले माहेर असताना आणि हंगा येऊन गोवन चिकन जर हा सांगू दोनी दोन्ही टेस्ट असा न्ही ती खूप डिफरंट असा आणि करपाची पद्धत सुद्धा मातशी वेगळी असा सो येस पूण म्हाका दोन्ही आवडटा तितलेच असे हांव भेदभाव करू शकना की मालवणी चड आवडटा किंवा कोक गोंयातलें चिकन गोवन चिकन च शागोती चड आवडटा सो आ, आ, हे हांव कंपेरिजन करू शकना दोन्ही रेसिपीची आपली लेवल असा आणि येस जशी कोकणात सॉल कढी मिळता तशी गोयात तांबडी कडी मिळता तांबडी कडेची ही आपलीच मजा असा पिऊप जिरवणीची आणि सॉल कढीची ही वेगळीच मजा असा जिरवणीची सो हे सगळे रेसिपी मला खूप आवडतं आणि आता केना गेले ज्या तुम्हाला मालवणी चिकन मम्मी मम्मीकडसून वाट पळ्या भूक लागली आता केन्ना करता देव जणांत तो सो so, सगा दिनेशान चिली केली असा आणि इतका खावप लागले सांगता कशी झाली ती बरी झालेली असा आयन खूप बरी तुम्हाला याची रेसिपी हा नक्की देतले सो आता हा खाता खूप रात झाली असं अकरा झाली ती चिली करता म्हटल्या सो so, खाता आणि मागीर तुमका मिळता तर मित्रांनो खूप बरे आशिले चिली आणि हा तुमका डेफिनेटली नेक्स्ट टाईम त्याची रेसिपी दाखतले आणि करपाक आणि खरेच खूप बरी झाली चिली हांवें ताका सांगली दोऱ्यान फाल्यां बेरेस्तार आसा न्ही ताका लागून बिरेस्ारा काय आम्ही खायना आता ती शुक्रवारा पडली खावपाची पण खूप बरी झाली खूप बरी झाली लेट वाट पहिली म्हाका दिसली इतली खास पूण खरे कितें सांगू खूप बरी झाली सो येस आय होप तुमकां आईची रेसिपी आवडली असतली जी सकाळी दाखयली ती आणि आयचा ब्लॉग तुम्हाला कसं दिसलो कमेंटात नक्की सांगा मित्रांनो तुम्ही कमेंटच करना सो so, कमेंट नक्की सा करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पेळया ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट